या या. नंगा नाच चालू आहे तालुक्यात. हा?
वर एकदम डायरेक्ट
काही नाही, बिलकुल कोणी वाले नाही. सगळे दादागिरी आहे.
ते अण्णा मोठे मोठे लाकडं होते रात्रीचे प्रसार झाला.
ते गायब गायब तो आला का आपला भगतला?
सर्व गायब झालेले आहेत. मोठे जेवढे आहेत सर्व गायब आहेत.
बोलून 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 घ्या ना.
हो, येत आहेत, दोन मिनिटात येत आहे.
त्यांनी तक्रारी ऑलरेडी केल्या होत्या, पण त्याची दखल फायनल तर पहिले फायनलच आहे. लढणार आहे एवढं मला माहित नाही. फायनल फायनल माहित नाही, लढणार. चला या. हे काय करता इथे?
इथं रेकॉर्ड रूम जसा तसा आहे, एकही बिल्डिंग गडत नाही.
रेकॉर्ड आहे हा
आता ही बिल्डिंग जशी तशी ठेवलेली आहे, एक थेंब सुद्धा पाणी गडत नाही. आपलं सर्व शासकीय रेकॉर्ड इथं आहे आता.
आहे ना. आणि मात्र यांना चांगलं चांगलं सहन नाही झालं.
काबर तोडे पैसा लागतील नाही ते इलेक्शन ते काही तोडा नाही पूर्ण काढलं पाहिजे.
कुठे पाय ना तो
दोन मिनिट.
बरं या मग अण्णाला ते आठवण करा.
बाहेर बाहेरच तटच बाहेर इथं नाही. नाही राहते, फोटो लिहिलेत ना आपण, व्हिडिओ लिहिले ना. अरे बाहेर लोक जमा होते.
आडे बी चांगले ना, आडे बी गण ना.
जितू गाडी पुढे लिहिले मग.
अ भाऊ तू भाऊ.
जितू आठ आठ लिहिलं.
हा, इथं बी चांगलं आहे. आणतो आम्ही
आडे
बाहेर काढत होती.
खुर्ची आणतो. आई पलटेशन आनंद मग लागला.
राम राम राम. टाका तडस. अरे मागून ये ना, तर ते ऐकी नाही, बाहेर आहे ना लोक जास्त आहेत.
हा, मग चला मग तसं.
नाही राहू दे रे, तू ऐक ना, तू घाल ना का गुपणा करा.
गाडी अशी लाव ना मग.
या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू, आमचे तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सर्व राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, उपस्थित सर्व सहकारी मित्रांनो, काल रात्री इथले सामाजिक कार्यकर्ते भगत भाऊ चौधरी, आनंदाभाऊ उर्फ आनंदाभाऊ, त्यांना भगतच म्हणणार.
बरोबर.
खऱ्या अर्थानं भगत आहे की ते चांगल्या गोष्टीला साथ देतात, नाही पटलं तर मग भगत प्रमाणे सोडून गुमवतात.
नाही, ते स्वतः बघत आहेत पण दुसऱ्याला घुमवतात.
त्याचे फोन आले आणि मग त्याच्या मी खोलात गेलो.
तर मला वाटतं काल रात्री खूप पाऊस आपल्या एरंडोल शहरात इतका पाऊस होता की घरातून कोणी बाहेर पडत नव्हतं आणि अशा परिस्थितीत मात्र चार ते पाच ट्रक हे सगळं गेट बंद करून इथलं सागवान लाकूड वाहण्याचं काम घाई गर्दीत करत होते.
जबरदस्त पाऊस झाला.
ब भगत भाऊंना म्हटलं तुम्ही शूटिंग वगैरे घ्या, तुम्ही केले ते शूटिंग कुठे येते त्यांना बोलून घ्या, यांना द्यावं लागेल, तुम्ही शूटिंग घ्या, आपण बोलू. मी नोएल मग मी आपले प्रांत साहेब गायकवाड साहेबाला फोन केला, माझ्याकडे रेकॉर्ड आहे, मी फोन केला, टाईम वेळ सांगितलं.
बरोबर.
म्हटलं अण्णा आपण म्हणता गोष्ट खरी आहे, पण ही प्रोसेस सगळी बांधकाम विभागानं केलेली आहे.
हां, साहेबाकडे.
तर ठीक आहे साहेब, एक विषय आहे, ही शासकीय मालमत्ता आहे, ही शासकीय मालमत्ता असताना त्याच्यावर देखरेख आपली, आपण या भागाचे दंडाधिकारी आहात, तुमचं कंट्रोल असलं पाहिजे.
कंट्रोल पाहिजे.
आज इथलं लाकूड चोरीला जाणं किंवा कमी किमतीत जाणं मला वाटतं शासनाची फसवणूक आहे. नंतर मी खोलात गेलो, याची माहिती घेतली, डेप्युटी इंजिनियर काहीतरी पगारे आहे, अक्षय पगारे याच्याशी बोललो.
अक्षय पगार आहे.
मी त्याला म्हटलं ही प्रोसेस तुम्ही राबवली, ही बिल्डिंग तोडली आणि मग हा ही सगळी जी सागवानी सागवानी लाकूड होतं आपण पाहिलं. आता याच्यातली अधिकृत माहिती अशी आहे की अठराशे ब्याण्णवला हे तहसील कार्यालय म्हणजे इंग्रजकालीन हे बिल्डिंग आहे, त्यामुळे अतिशय दर्जेदार काम त्या काळात झालं.
इंग्रज ब्रिटिश कालीन.
आता दर्जाच राहिला नाही, फक्त टक्का आहे. टक्का मिळाला का दर्जा खतम होऊन जातो, तू अर्धे मी अर्धे, बाकी सगळं कोणाला वाऱ्यावर.
नाही.
चाल दे.
मग तो रस्ता एक महिन्यात उघडतो, तो पूल पडून जातो. आपण पाहतो मध्ये पुण्याचा एक रस्ता खचलेला पाहिला, की ट्रकच मध्ये घुसलेली पाहिली.
बरोबर.
शिवाजी महाराज स्मारक सहाच महिन्यामध्ये खाली कोसळलं.
कोसळला.
आणि म्हणजे जे प्रकार महाराष्ट्रात सुरू आहे तोच एक प्रकार आपल्या एरंडोलला सुरू. आपल्याला सगळ्याला माहिती असेल की चौदा ते एकोणीसला मी आमदार असताना अधिकृत पुराव्यानिशी की लोकांची मागणी होती की प्रांत कार्यालय इथून लांब पडतं. मी सत्तेत नव्हतो पण विरोधी पक्षाचा आमदार असल्यानं मला जे शक्य होतं ते करण्याचा प्रयत्न त्यावेळी केला की एकाच ठिकाणी तहसील आणि प्रांत कार्यालय आलं तर लोकांची सोय होईल, कारण त्या इरिगेशनच्या त्या तिथे जायला लोकांना हे त्या काळातच आपण ती जागा मिळवून आणली.
लांब होतं.
जागा ही त्या काळातलीच आहे, आपल्याकडे पुरावे मिळतील. त्यांनी कोणी दावा केला तर ते पण सांगता येईल की कधी त्याला जागा आपल्या ताब्यात आली. ठीक आहे, तोही विषय नाही, जो करेल त्याचं आपण स्वागत करू. मीनवाईल इतक्या फास्ट म्हणजे आज तुमच्याकडे पैशाची उपलब्धता नाही, टेंडर प्रोसेसला नाही, या बिल्डिंगसाठी लागणाऱ्या पैशाची तरतूद अजून झालेली नाही झालेली नाही.
नाही.
पैसा आला होता तो परत गेला, कारण आता सगळ्या योजनांना पैसा अपुरा पडतो आहे. एकच योजना राबवायची आहे त्यांना.
लाडकी बहीण.
हा, तुम्हीच म्हटले म्हणून, नाही तर काय असाही प्रचार आमदार करतात की लाडली बहीण योजना.
विरोध केला.
माझा माझा विरोध कोणालाच नाही, माझ्या बहिणीला मिळत असेल माझा काय विरोध आहे. पण एकीकडे लाडली बहीण योजना आणली तर सगळ्या स्कीमा स्कीमा बंद पडल्या. आपल्या माहितीसाठी सांगतो, यापूर्वी संजय गांधी निराधार योजना, वृद्धापकाळ तिची श्रावणबाळ योजना, या सगळ्या योजना या दहा महिन्यापासून त्यांना पगार नाही. त्या कोणा कोण महिला होत्या, ते गावातल्याच बिचाऱ्या गोरगरीब महिला, त्याच्यावर त्याचं चरितार्थ चालायचा, हजार पंधराशे जे काय येतं त्याच्यावर ते चालायचं. पण गेल्या माहिती घ्या तुम्ही पत्रकार म्हणून, मी पण अधिक ऑथेंटिक बोलतो आहे की दहा महिन्यापासून पगार गेलेला नाही. मात्र ही योजना आणली फक्त मताच्यासाठी आणली. मी चाळीसगावला हे बोललो.